हॅलो, तुम्हाला जर पनीर खायला आवडत असेल, आवडतंच व मुलांना देखील खूप आवडतं, मला तर खूपच आवडते, तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. ते पण एकदम लच्छेदार पराठे रोल बनवून. ही रेसिपी खूपच मजेदार व स्वादिष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे व 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एकदम व्यवस्थित असं कणिक भिजवतो पोळ्यांसाठी तसं भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा ऑइल पण देखील टाकून घेतलेला आहे. बघा, आता ही कणिक भिजवतो तशी आपल्याला ही पीठ कणिक भिजवून घ्यायची आहे, पोळ्यांसाठी भिजवतो तशी. आता यामध्ये पुन्हा छान असा तेल वगैरे मिक्स करून आपल्याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा 5 ते 10 मिनिटं असा छान व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपले लच्छे पराठे एकदम छान होतील. आता हे होतंय तोपर्यंत आपण आता इथे स्टफिंग बनवून घेऊया. स्टफिंगसाठी आता इथे मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, एक टमाटा कट करून घेतलेला आहे, एक गाजर कट करून घेतलेला आहे, एक शिमला मिरची, 2-3 शिमला मिरची कट करून घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, थोडं लसूण घेतलेले आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. व इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर असं स्वच्छ धुवून आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊ शकतो. मी इथे थोडे लांब लांबच कट करून घेतलेले आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे व तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला जो कट केलेला लसूण आहे तो व्यवस्थित असा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कट करून घेतलेल्या जे हिरव्या मिरच्या आहे बारीक बारीक त्या देखील आपल्याला लसणाबरोबर फ्राय करून घ्यायच्या आहे. बघा, आता हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कट करून घेतलेले जे 2 कांदे होते ते पण छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता त्याच्याच बरोबर आपल्याला मी इथे गाजर कट करून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचं आहे. असं छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शिमला मिरची जे कट करून घेतलेली आहे हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम फ्राय पण नाही करायचं, असं थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी इथं टोमॅटो टाकून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, आता यामध्ये पावडरी मसाले म्हणजे थोडी हळद घालणार आहे, धनेपूड घालून घेतलेले आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला छान हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स करून घेते आहे. बघा बघा, आता इथे आपल्याला टोमॅटो केचप आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता, शेजवान चटणी देखील टाकू शकता आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग चिली फ्लेक्स नसेल तर मग इथे तिखट पण टाकू शकता. बघा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे पनीर कट करून ठेवलेलं आहे ते पनीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे व हलक्या हाताने आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता थोडी एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे सगळे मसाले पनीर वगैरे सगळं छान एकत्र मिक्स होऊन जाईल. बघा, आता हे छान मस्तपैकी आपल्याला आता हे स्टफिंग आपलं मस्त तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा, आता हे आपलं सगळं स्टफिंग तयार झालेलं आहे. छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे पुन्हा. एकदम छान अशी मस्तपैकी वास पण खूपच सुंदर येत आहे. बघा, आता हे सगळं छान असं तयार झालेलं आहे. एक शेवटची एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतील. आता इथे आपली पनीर स्टफिंग तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला लच्छेदार पराठ्यासाठी आपल्याला आता पराठे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी पोळीपेक्षा पण मोठे मोठे थोडेसे रोल बनवून घ्यायचे आहे, आपल्याला गोळे घ्यायचे आहेत करून आणि ते छान मस्तपैकी आता आपल्याला लाटून घ्यायचे आहे. ते कसेही ओबडधोबड लाटले तरी चालेल, पण एकसारखे पातळ असे व्यवस्थित, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही. आता हे लाटून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मी हे तेल लावून घेत आहे व याच्यावर तुम्ही एक तर मैदा नाही तर मग गव्हाचं पीठ असं छान असं भुरकवून घ्यायचं आहे. त्याने छान आपल्या पराठ्यांना एकदम छान असे लेयर्स पडतील. बघा, आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असं आपल्याला छान असं मागे पुढे मागे पुढे करून असं आपल्याला ह्या अशा जशा आपण साडीच्या मिऱ्या वगैरे घालतो त्याप्रमाणे आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे व पुन्हा असा त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, एकदम छान असं असं केल्यानंतर आपल्या पराठ्यांना एकदम छान असे लेयर्स पडतील बघा. पण एकदम त्याच्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आपला हा पराठा तयार झालेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे दुसरे देखील पराठे तयार करून घ्यायचे आहे. बघा, आता हा मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते आहे. बघा, दुसरा पण माझा लाटून झालेला आहे. त्याला पण असं थोडंसं तेल लावून मैदा किंवा गव्हाचं पीठ असं भुरकवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुन्हा त्या अशा छोट्या छोट्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहे व पुन्हा त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे. आणि मग पुन्हा आपल्याला मस्त पीठ लावून असं हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा लच्छा पराठा तयार होईल. बघा, आपला हा छान व्यवस्थित हलक्या हातानेच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा, आता हा देखील आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी 3 पराठे तयार करून घेतलेले आहे. आता इथे आपला तवा पण गरम झालेला आहे व ह्या तव्यावर आता आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे. एक साइड आपली झालेली आहे. आता पलटवून आपल्याला त्यावर आता तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, असं तेल टाकून आपल्याला एक साइड मस्तपैकी भाजून घ्यायची आहे पराठ्याची. मीडियम गॅसवरच करायचं आहे.
बघा, हाय टू मीडियम गॅसवर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. बघा, आता एका साईडने हा पराठा भाजून झालेला आहे. अशाच प्रकारे आपला हा दुसऱ्या साईडने देखील आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्तपैकी तेल वगैरे टाकून आपल्याला हा पराठा आता देखील भाजून घ्यायचा आहे. बघा, आता हा आपला पहिला पराठा झालेला आहे भाजून. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा देखील पराठा भाजून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा भाजून घ्यायचा आहे एकदम छान दोन्ही बाजूने. बघा, पराठा पलटी केल्यानंतर आपल्याला तेल टाकून दुसऱ्या साईडने पण शेकून घ्यायचं आहे. बघा, आता इथे पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे व अशा प्रकारे हा देखील आपल्याला पराठा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे मी ही 3 पराठे असे छान असे भाजून घेतलेले आहे. बघा, किती छान असे लच्छेदार पराठे झालेले आहे. एक एक आपली बघा, एक एक पदर असा सुटतोय. बघा, किती छान असे मस्त झालेले आहे. तुम्ही बघू शकता, पुढून पण आणि मागून पण देखील आपले हे छान असे तयार झालेले आहे. चला तर मग आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे. तर याला मी टोमॅटो केचप हा लावून घेते आहे. तुम्ही शेजवान चटणी देखील थोडी लावू शकता. इथे मी टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. आता ते छान असं मस्तपैकी स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यावर आता आपल्याला मस्तपैकी चाट मसाला टाकायचा आहे. माझ्याकडे ऑरेगनी पिझ्झा देखील होता, तो पण मी इथे टाकून घेत आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल तर टाका आणि नाही नसेल टाकायचं तर नका टाकू. बघा, आता यावर आपण जो स्टफिंग तयार केलेली होती ती आपल्याला आता याच्यावर टाकून घ्यायची आहे मस्तपैकी. बघा, यावर देखील तुम्ही लिंबू पण पिळू शकतात किंवा पुन्हा चाट मसाला देखील टाकू शकतात. बघा, आता दोन्ही साईडने आपल्याला असं मस्त फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा पनीर रोल तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी हे दोन्ही पण उरलेले पनीर रोल तयार करून घेत आहे. बघा, आता आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. एकदम छान आणि चविष्ट होतात, मुलांना देखील आवडतं, मोठ्यांना देखील आवडतात हे. अशा प्रकारे जर आपण करून खाल्लं तर खूप आणि मजा पण येते एकदम छान असं, आणि पोरांच्या पोटात पोळी पण जाते आणि भाजी पण जाते. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याआधी मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि एकदा अशा प्रकारे पराठे नक्की करून बघा. एकदम पोटभरीचा नाश्ता पण आहे हा, एकदम छान, मुलं देखील आवडीने खातील. चला तर मग नक्की एकदा करा आणि केल्यानंतर मला कमेंट करा तुम्हाला कसा वाटला पराठा. चला तर मग धन्यवाद.